भारतामध्ये साडेतीन मिनिटाला एक शेतकरी आत्महत्या करतो. याचं जर कारण असेल तर या ठिकाणचं शासन.
साडेचार हजार रुपये नुसते सोयाबीन काढायला लागतात आणि तुम्ही पाच साडेपाच हजार रुपये द्यायले, म्हणजे आमच्या पदरात शेतकऱ्याच्या पडायला काय नेमकं हे त्याला कळायला पाहिजे. आता यांना काही हिशोब येत नाही की काय? ह्या सगळ्या धरणाचं पाणी जमीन कोणाची गेले? हिंगोली जिल्ह्याची, आणि पाणी नांदेडवाले वापरतात. मग असं का करता? वळण बंधारा हा रद्द करायला पाहिजे.
शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी हिंगोली तालुक्यातील केसापूर येथे चक्क शेतकऱ्यांनी अ, सरणवर बसून अ, स्मशानभूमीत आंदोलन केलं आहे. नेमकं या शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे, सरकारकडे यांची काय मागणी आहे, या विषयावर आपण आज, अ, शेतकऱ्यांशी बोलणार आहोत. दादा, काय अशी वेळ आली तुमची यावर की तुम्ही चक्क सरण रचला आणि या सरणवर अ, लक्षवेधी आंदोलन करता, काय सरकारकडे मागणी आहे तुमची?
या ठिकाणी पाहिला असेल एवढा भयानक दुष्काळ पडला, ओला दुष्काळ. आज शेतकऱ्यांचं पिकच वाहून गेलं नाही. आज शेतकऱ्यांचं आर्थिक पूर्ण नियोजन वाहून गेलंय. आज शेतकऱ्यांना लेकरं बाळ कशी शिकवायची, उद्या दिवाळी कशी साजरी करायची, आता रानं रिकाम झाले, पेरायचं कसं, असं असताना या ठिकाणचे मंत्री संत्री पाहतो नुसते रस्त्याने आणि फक्त जमिनी पाहतायत, नुसते पाहतायत. यामुळे या पहिल्यांदा मी या शासनाचा जाहीर निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी पाहिला असेल नऊ तारखेला एक जी आर आला आणि त्या जी आर मध्ये असं म्हणलं की हिंगोली आणि सेनगाव तालुका घेतला नाही. या ठिकाणी मी सांगतो इथले नालायक, तुम्हाला सांगतो इथले जे राज्यकर्ते असतील नालायक आहेत, कारण मला सांगतो हे अधिकार झोपी गेलते का? आज पाहिला असेल तुम्ही, मी दोन दिवसापूर्वी या लोहगावला गेलो होतो. लोहगाव या ठिकाणी फक्त चार किलोमीटर आहे. त्या ठिकाणी मधुमती नदी आहे, त्या नदीचं पूर्ण पात्र त्या शेतात शेतकऱ्यात गेलं आणि नदीतली वाळू, रेती, दगड येऊन शेतात पडलेत. आज त्या शेतकऱ्यांना कमीत कमी आणि चार महिने रान नीट होऊ शकत नाही, कारण पाहिला असेल त्या ठिकाणी जाता येत नाही, काहीच नाही. आणि या ठिकाणचे म्हणतो, या ठिकाणी म्हणतात किंवा हिंगोली आणि सेनगाव वगळला, याचं कारण काय मला कळत नाही काही. पाहिला असेल तर या ठिकाणी जिल्ह्याचा रिपोर्ट आहे वीस वीस ऑक्टोबरचा की या ठिकाणी हिंगोलीचा पाणी झाला आहे आठशे पंचावन्न, सेनगावचा पाणी आहे आठशे नऊशे पंचावन्न, पूर्ण जिल्ह्याचा पाणी आहे नऊशे पंच्याण्णव. आणि जर पाहिला असेल बाकी तालुक्यात पाहिला असेल तुमच्या कळमनुरीचा पा पाणी पर्जन्य झालंय एक हजार पंचावन्न, तुमच्या वसमत झालंय एक हजार चोपन्न, तुमच्या औंढ्यात झालंय एक हजार नऊशे पंचावन्न. मला सांगा सर्व जिल्ह्यात सारखंच आहे. आणि या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात, त्याला देवेंद्र फसवणीस म्हणतो, त्यांनी सुद्धा जाहीर केलं आधी की बाबा दुष्काळ जाहीर करायच्या आधी हिंगोलीचं नाव घेतलं आणि या ठिकाणचं शासन गपचूप बसतंय. यांना थोडीशी लाज वाटायला पाहिजेत. अहो साहेब, तुम्ही एसी मध्ये बसून बंगल्यामध्ये बसून या सर्वे करू नका. प्रत्येक शेतकऱ्यामध्ये जा, शेतकऱ्यामध्ये जा, तुम्हाला काय परिस्थिती कळती. आणि या ठिकाणचा या ठिकाणी तालुका वगळला, पण तालुका वगळत नाही. आज पाहिलं मी पाच दिवसांनी निवेदन देऊन आज या ठिकाणी आता आले होते, या ठिकाणी आले तर तुम्हाला सांगतो तहसीलदार ते आज सांगतात की आम्ही घेतो. कधी घेणार? त्यांना आणखी आठ दहा दिवस लागणार. आमचे शेतकरी दिवाळी होणार आहे. अहो आमच्या शेतकऱ्यावर खडतू नाही. आज या ठिकाणी भारतामध्ये साडेतीन मिनिटाला एक शेतकरी आत्महत्या करतो. याचं जर कारण असेल तर या ठिकाणचं शासन, आणि शासन जर पाहिलं असेल एवढं फसवे शासन मी जिंदगीत पाहिलं नाही. त्यामुळे निश्चित या शासनाचा आम्ही निषेध करण्यासाठी आतापर्यंत पाहिलं असेल रस्त्यावर आलो. या शासनाला कळत नाही, आमच्या भावना कळत नाहीत. या ठिकाणी नेपाळ लागणार नाही म्हणून आम्ही त्यांना आमचं शेवटी शेतकऱ्याचा मसणवडा झाला शेताचा, आणि मसणवडा काय असतो म्हणून याला मसणवडा दाखवण्यासाठी मसणवडा झालो.
ते जे आमदार आहेत भाजपचे तानाजीराव मुटकुळे, त्यांनी काही दिवसापूर्वी एक अ, पूर्वी एक जी आर अ, जाहीर केला आणि त्यांनी सांगितलं की सेनगाव तालुका आणि हिंगोली हे दोन्ही तालुके अ, जे अतिवृष्टी झाली त्या पॅकेजमध्ये घेण्यात आलेले आहेत. काय वाटते याच्यात खरी गोष्ट आहे काय नेमकं जी आर त्यांनी आलेला आहे?
मला वाटतंय देवेंद्र फडणवीस नंतर फसवे फसवेदार असेल तर आमदार या ठिकाणचा. ज्या ठिकाणी या ठिकाणी शेतकऱ्यांचं पाणी पडला होता त्यावेळी मला वाटते अकोल्यात होते, कारण पहिला असेल त्यांनी पहिल्या तीन दिवस जी आर फिरवला, जी आर सहीच नव्हती. तुम्हाला सुद्धा सांगतो, मी जी आर तुम्हाला दाखवतो, असा जी आर त्या जी आर सहीच नव्हती. आता दोन दिवसापूर्वी एक जी आर सहीच आलाय, पण या ठिकाणी मला तहसीलदाराला आता लिहून काय दिलंय की आम्ही हा जी आर झालाय, पण आम्ही आमच्याकडून आमच्याकडून पूर्ण करण्यासाठी या ठिकाणच्या शेतकऱ्यांना आज पाहिला असेल तुम्ही कळमनुरी तालुक्यात अठरा हजार पाचशे रुपये पडतायत, वसमत तालुक्यात अठरा हजार पाचशे पडतायत, तुमच्या औंढा तालुक्यात पाचशे अठरा हजार पाचशे पडतायत आणि हिंगोली आणि शेनगावच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आठ हजार पाचशे देत आहेत. म्हणजे मला सांगा जिल्ह्यामधले गाव जिल्ह्यामधले तालुके आहेत, म्हणजे मला सांगा तुमचं जी आर मग काय झोपेत का तुम्ही? अहो आमदार साहेब तुम्ही बंगल्यामधून बोलू नका, या ठिकाणी पैसे टाकायला ना मला. आज मला तहसीलदार साहेबांनी काय लिहून दिलंय, आम्ही या ठिकाणी आमचं प्रक्रिया चालू आहे, या ठिकाणी आम्ही पूर्ण शासनाला जी आर पाठवला, हा जी आर निश्चित होऊन आमच्याकडे येईल आणि निश्चित तुम्हाला आम्ही काही दिवसात, मग आम्हाला दिवस कशाला घ्यायले? सेनगाव तालुका बाजूला कळमनुरी तालुका आहे, आता कळमनुरी तालुका बाजूला इकडे पाहिला असेल भोशी सावळी या ठिकाणी फक्त पाच किलोमीटर अंतर आहे. मग सांगा त्या ठिकाणी शेतकऱ्याला आणि तिकडून अलीकडून लवगाव शिवार आहे, तुम्हाला जे पाणी दाखवलं मी, त्या ठिकाणच्या शेतकऱ्याच्या खात्यात आठ हजार पाचशे पडतात आणि त्या शेतकऱ्याच्या खात्यात अठरा हजार पाचशे पडतात. म्हणजे तुम्हाला आम्हाला दिवाळी करायची की नाही? हे बी तुमचं हे जे हे आहे का? अहो तुम्ही या ठिकाणी निश्चित पाहिला शेतकरी थट्टा करायला तुम्ही या ठिकाणी जसं बाहेर कर्नाटकमध्ये झालेलं आहे, बाहेर तुमच्या बऱ्याच राज्यामध्ये तुम्हाला हेक्टरी पन्नास रुपये द्याले आणि तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला किती आठशे आठ आठ हजार पाचशे रुपये टाकतात. या ठिकाणी मी जाहीर निषेध शासनाचा करतो, तात्काळ हे अठरा हजार पाचशे टाका, पण तुमच्याकडून आम्ही हेक्टरी पन्नास रुपये घेतल्याशिवाय थांबणार नाही. या आंदोलन आम्ही हे टेलर आहे, या ठिकाणी खूप मोठं आंदोलन आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला तुमची जर हिंमत असेल जेवण जिल्हा परिषद निवडणुका लावून दाखवा आणि मग तुम्हाला कळेल की तुम्ही काय तुम्ही शेतकऱ्याशी करता ते. अहो शेतकरी थट्टा करणं बंद करा.
अ, अजून आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे. दादा, काय यावर्षी शेतीची परिस्थिती काय आहे, खर्च किती झाला, काय शेतकरी उत्पन्न मिळणार? आता काही काही दिवसावर दिवाळी आली, दिवाळी शेतकरी साजरा करू शकते का? काय सरकारकडे मागणी आहे तुमची?
नाही, यावर्षी शेतकरी दिवाळी साजरा करू शकणार नाही, कारण की अतिवृष्टीमुळे सगळीकडे शेतात पाणी पाणी झालेलं आहे. सोयाबीन आमची सगळी खरडून गेलेली आहे, करपून गेलेली आहे. त्याच्यामुळं शेतकरी आज अडचणीत आलेला आहे. तरी सरकारनं लवकरात लवकर तात्काळ काहीतरी निर्णय घ्यावे.
अ, आपल्यासोबत अजून एक शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारावं. दादा, आज तुम्ही आंदोलन करत आहात, काय अशी वेळ आली की तुम्ही स्मशानभूमीत आंदोलन करत आहात, नेमकं काय याच्याकडचं कारण काय सांगाल तुम्ही?
याच्या मागलं कारण म्हणजे जे सरकारनं अठरा हजार पन्ना पाचशे रुपये जाहीर केले त्यामध्ये हिंगोली आणि शेनगाव वगळून टाकलं, त्यामुळं परत शेतकऱ्याला इथं म्हणजे रमेश शिंदेच्या माध्यमातून शेतकऱ्याला यायचं काम पडलं.
तुम्ही पाहिलं असेल की ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी यांनी सांगितलं की पूर्ण आपण म्हणजे जिल्हा केलेला आहे, पण दोनच का वगळता तुम्ही, हे आम्हाला कळत नाही. परत तुम्हाला वळण बंधारा असो किंवा यांची दुष्काळी असो, आता हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यायला पाहिजे. कारण तुम्हाला माहिती आहे की एका एकराला नुसतं सोयाबीन काढायला जवळपास आपल्याला चार साडेचार हजार रुपये लागतात आणि साडेचार हजार रुपये नुसते सोयाबीन काढायला लागतात आणि तुम्ही पाच साडेपाच हजार रुपये द्यायले, म्हणजे आमच्या पदरात शेतकऱ्याच्या पडायला काय नेमकं हे त्याला कळायला पाहिजे. आता यांना काही हिशोब येत नाही की काय, पण यांचा हिशोब करताच कोण आहे हेच आम्हाला कळत नाही. त्यामुळे आम्ही संतप्त शेतकरी एवढ्यावर थांबणार नाहीत. कारण आता हे एक यांनी आम्हाला जी आर आणून लिखी दिलेलं आहे की बा आम्ही म्हणजे सर सरकारकडे कळू आणि अठरा हजार पाचशे रुपये तुम्हाला देणार आहेत म्हणून. सरकारकडे आमची एकच मागणी आहे की तुम्ही जसे बोलले की हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, ओला दुष्काळ जाहीर करा, आणि तुम्हीच बोलले होते की कोरा कोरा कोरा, ते शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. आणि राहिले वळण बंधारा, वळण बंधारा तुम्ही सांगा आता सिद्धेश्वर असो, कया कयादुआ म्हणजे येलदरी असो किंवा खालची नदी असो, ह्या सगळ्या धरणाचं पाणी जमीन कोणाची गेले, हिंगोली जिल्ह्याची, आणि पाणी नांदेडवाले वापरतात. मग असं का करता? वळण बंधारा हा रद्द करायला पाहिजे आणि रद्द हे शंभर टक्के आम्ही करून घेणारच आहेत, याच्यात काही संशय नाही.
स्मशानभूमीत आंदोलन करता, सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
आमचा ओला दुष्काळ जाहीर करावा आमचं म्हणणं आहे. आणि हेक्टरी अठरा हजार रुपये त्यांच्या पाहिजे, साडे अठरा हजार रुपये ते देईना. आता नुसते आमचं चित पाहिले, मग आम्ही शेवटी आता काय निर्णय घ्यावा असा मसनभूमी घेऊन बसणार हो नाही.
मला मला सांगा, तुमच्याकडे शेती किती आहे, तुम्ही काय पेरलं होतं, त्याला खर्च किती आला आणि अतिवृष्टीने किती नुकसान झालं? आता किती सोयाबीन होणार, खर्च आता येणार दिवाळी आहे, लेकरा बाळाचं शिक्षण आहे आणि संसाराचा गाडा वर्षभर कसा धकणार? काय सरकारकडे मागणी तुमची?
अहो आम्हाला शेती पाच एकर शेती आहे, त्या पाच एकरात आम्ही काय करावं? उद्या लग्न करायची ते पोरीची, लग्न कशा करायची? आता आम्हाला मा- सोयाबीन तितकी होईना, मग आम्ही काय करणार? आता शेवटी आम्हाला हे इलाज आहे, त्याच्यामुळे आम्हाला सरणावर येऊन आत्महत्या करायला लागला आमची स्वतः, दुसरा इलाज नाही आम्हाला.
नक्कीच आपण जर बघितलं तर अतिवृष्टीमुळे अक्षरशः हिंगोली जिल्ह्यात मागील तीन वर्षापासून कधी अतिवृष्टी तर कधी ओला दुष्काळ यामुळे शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर वाढत चालला आहे. आणि इथलं जर बघितलं आपण हिंगोलीचं जिल्ह्याचं चित्र तर दीड वर्षात मागील चाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपलं जीवन संपलं आहे. सरकारने आता तरी या शेतकऱ्यांना भरीव मदत करावी आणि आमची दिवाळी गोड व्हावी अशीच अपेक्षा शेतकरी करत आहेत. फारुख शेख, लोकमत, हिंगोली.